नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्याची माती करून घ्यायची नसेल तर हे विचार एकदा नक्की ऐका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे स्वतःवर नियंत्रण. राग, उतावळेपणा, इगो यावर नियंत्रण ठेवा. भावनेतून निर्णय कधीही घेऊ नका, विचार करूनच निर्णय घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे संबंधाशी निवड योग्य करा. टॉक्सिक, खोटे बोलणारे, फसवणूक करणाऱ्या लोकांपासून दूर राहा. जे आपल्यावर प्रेम करतात, आदर देतात अशी माणसं जवळ ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे आर्थिक शहाणपण. अनावश्यक खर्च टाळा. बचत, गुंतवणूक, आपत्कालीन निधी तयार करा. कर्ज टाळा, काढलं तर ते वेळेवर फेडण्याचा प्रयत्न करा. चौथी गोष्ट म्हणजे बोलण्यावर नियंत्रण. कोणालाही लगेच विश्वासात घेऊन स्वतःचे प्रायव्हेट गोष्टी कधीही सांगू नका. चुकीच्या लोकांपुढे स्वतःचं मन उघडं करू नका. पाचवी गोष्ट म्हणजे वेळेचा योग्य उपयोग करा. वेळ वाया घालवणाऱ्या सवयी शक्यतो टाळा. उगाच सोशल मीडियावर भांडणे, तुलना या गोष्टी करू नका. दररोज काहीतरी शिकण्याचा, सुधारण्याचा प्रयत्न करा. सहावी गोष्ट म्हणजे आरोग्याकडे दुर्लक्ष कधीही करू नका. ही सर्वात मोठी संपत्ती आहे. झोप, पाणी, व्यायाम, हलकी आहार शिस्त. आरोग्य बिघडले की आयुष्यात बाकी सर्व काही थांबते. सातवी गोष्ट म्हणजे स्वतःचं महत्त्व ओळखा. नाही म्हणायला शिका. सर्वांच्या मागे पळत बस जाऊ नका. आदर न देणाऱ्या लोकांना जवळ घेऊ नका आणि येऊ देऊ नका. आठवी गोष्ट म्हणजे रागात किंवा दुःखात घेतलेले निर्णय टाळा. नातेसंबंध, पैसे, करिअर काहीही असो, भावनेतून घेतलेला निर्णय बहुतेक वेळा चुकीचा ठरतो. नववी गोष्ट म्हणजे सतत शिकत राहा. ज्ञान कधीच वाया जात नाही. कोणत्याही वयात शिकता येतं. कौशल्य वाढवा, म्हणजेच आत्मविश्वास वाढतो. दहावी गोष्ट म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहा. खोटं, फसवणूक, बनावटपणा दीर्घकाळ टिकत नाही. प्रामाणिकपणा आणि नीतिमत्ता आयुष्य वाचवतात. 11वी गोष्ट म्हणजे एका वेळी एकच काम करा. मल्टीटास्किंगमुळे गोंधळ वाढतो आणि चुका होतात. त्यामुळे जेवढा फोकस करता तेवढीच तुमची प्रगती होईल. 12वी गोष्ट म्हणजे तुलना करणे बंद करा. आपला प्रवास वेगळा असतो. तुलना आपल्याला दुःख देते आणि कृतज्ञता आपल्याला शांतता देते, हे कायम लक्षात ठेवा. 13वी गोष्ट म्हणजे भावनेतून रिप्लाय करू नका. रागात, चिडीत, दुःखात केलेले मेसेज, बोलणे नातेसंबंधाची वाट लावतात. थांबा, विचार करा आणि मगच उत्तर द्या. 14वी गोष्ट म्हणजे तक्रार कमी करा. जीवनात बदल घडवायचा असेल तर तक्रारी थांबवून कृती वाढवा. 15वी गोष्ट म्हणजे दर आठवड्याला एक दिवस डिजिटल डिटॉक्स घ्या. सोशल मीडियापासून थोडा वेळ दूर राहिलात तर मन शांत होते आणि स्वतःशी कनेक्शन वाढतं.
16वी गोष्ट म्हणजे जे तुम्हाला त्रास देतात त्यांना सीमारेखा म्हणजेच बाउंड्रीज दाखवा. इथपर्यंतच असं म्हणा, हे सांगायला शिका. ज्यांच्यासोबत सीमा सेट केल्या नाहीत ते सर्वात जास्त त्रास देतात. त्यामुळे सीमा सेट करणं खूप गरजेचं आहे. 17वी गोष्ट म्हणजे नात्यामध्ये अपेक्षा कमी करा. अपेक्षा म्हणजे निराशा आणि समजूत म्हणजे समाधान. 18वी गोष्ट म्हणजे तुमची ऊर्जा कुणावर वाया जाते हे लक्षात ठेवा. रुसवे, भांडणे, स्पर्धा, जळणाऱ्या लोकांचे विचार हे मानसिक ऊर्जा संपवतात. त्यामुळे अशा लोकांसाठी आपली ऊर्जा वाया घालू नका. 19 म्हणजे तुमच्या शब्दांचा वापर सावधपणे करा. काही शब्द नातेसंबंध बांधतात तर काही पूर्ण तोडतात. त्यामुळे आपल्या शब्दावर नेहमी लक्ष द्यावे. 20 म्हणजे काम पुढे ढकलणे थांबवा. प्रॉब्लेम जितका पुढे ढकलता तितका तो मोठा होतो. आता करा तरच तणाव कमी होईल. 21 म्हणजे स्वतःला रोज छोटं गोल सेट करा. स्वतःवर काम करणं सुरू ठेवा. दररोज 1% सुधारणाही खूप बदल घडवते हे कायम लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या 21 टिप्स तुम्हाला महत्त्वाच्या वाटल्या का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.